दिंडोरी तालुक्यातील शिंदवड येथे द्राक्ष बागेत मुक्त संचार करणारा बिबट्या जेरबंद वनविभागावर बिबट्याचा हल्ला दोन कर्मचारी जखमी याबाबत सविस्तर वृत्त असे की भाऊसाहेब बरकले यांच्या शेतात जनावरांसाठी गवत काढण्यासाठी मनोज वाघमारे हे गेले होते त्याने गवतात बिबट्या बघून पळ काढला आणि सर्वांना सांगितले यावेळी बरकले यांनी इतरांना सांगून बिबट्या असलेल्या ठिकाणी दुरून पाहणी करत सदर माहिती ग्रामपंचायत सदस्य अमोल बरकले यांनी वरखेडा बीट चे ज्ञानेश्वर वाघ यांना दिली वाघ यांनी वरिष्ठांना कळवले व सर्व टीम घेऊन वाघ हे शिंदवड येथे पोहोचले यावेळी जखमी असून देखील हळूहळू चालून बिबट्या शरद बरकले यांच्या शेतात पोहोचला बिबट्या द्राक्ष बागेच्या व कांद्याच्या बांधावर बसला होता बिबट्या बघण्यासाठी पुढे सरसावलेल्या अधिकाऱ्यांवर अचानक बिबट्याने हल्ला चढवला संरक्षक जाळी पुढे करत बचाव करण्याचा प्रयत्न केला सर्व वन अधिकारी कर्मचारी एकवटले आणि जखमी असलेले शांताराम शिरसाट पण्णा टेकनर यांनी जखमी असून देखील बिबट्या पकडून धरला त्यानंतर बिबट्या जाळीने पकडून ठेवला परंतु बिबट्या जखमी असून देखील आक्रमक होत असल्याने बिबट्या पिंजरा जेरबंद करता येत नव्हता यावेळी नाशिक येथून डॉक्टरांची टीम पोहोचली आणि बिबट्याला बेशुद्ध करण्यात ता आले त्यानंतर बिबट्याला पिंजरा टाकण्यात आले व तात्काळ उपचार सुरू करण्यात आले जखमी बिबट्याच्या पायाला दुखापत असल्याने त्याला पळता येत नव्हते तसेच उन्हामुळे बिबट्या आजारी पडला त्याला शरद बर्कले यांच्या शेतातच सावलीत नेऊन उपचार सुरू करण्यात आले व सलाईन संपल्यानंतर बिबट्याचा ताप कमी झाल्यावर बिबट्याला वैद्यकीय उपचारांसाठी नेण्यात ने आले यावेळी डॉक्टर हेमराज सुखपल समर्थ महाजन राकेश मोरे तसेच उमेश वावरे उपवन संरक्षक पूर्व नाशिक संतोष सोनोने सहाय्यक वन संरक्षक सुशांत पाटील वनपरिक्षेत्र अधिकारी रामचंद्र तुंगार परिमंडळ अधिकारी वणी अण्णा टेकनर वनरक्षक ज्ञानेश्वर वाघ हेमराज महाले जयराम शिरसाट शांताराम शिरसाट परसराम भुए कर्मचारी यावेळी वन विभागाने मोठी कामगिरी पार पाडली तसेच शिंदवडच्या तरुणांचे मोठे सहकार्य लाभले त्याबद्दल शिंदवड ग्रामस्थ यांनी वन विभागाचे व रेस्क्यू टीम डॉक्टर सखवल यांचे आभार मानले उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी सागर मोर वणी